सोन्याचं डोरलं गळ्यात काढ मनी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काढ मनी ग. सुखात ठेव ग अंबे माझा धनी ग, सुखात ठेव ग अंबे माझा धनी ग. माझ्या आंबेचं सौभाग्य लेन, हळदी कुंकवाचं देऊ यवान. माझ्या आंबेचं सौभाग्य लेन, हळदी कुंकवाचं देऊ यवान. नटून आंबा बैसली चाफे फणी ग, सुखात ठेव ग अंबे माझा धनी ग. सोन्याचं डोल गळ्यात काढ मनी ग, सुखात ठेव ग आंबा माझा धनी ग. माझ्या आंबेला जोगव्याचा मान, पिठा मिठाचं देऊया खान. माझ्या आंबेचा जोगव्याचं मान, पिठा मिठाचं देऊया खान. भरली परडी आंबेच्या अंगणी ग, सुखात ठेव ग आंबा माझा धनी ग. सोन्याचं डोल गळ्यात काढ मनी ग, सुखात ठेव ग आंबा माझा धनी ग. माझ्या आंबेला ओटीचा मान, साडी चोडीचा देऊया खण. माझ्या आंबेला ओटीचा मान, साडी चोडीचा देऊया खण. साचते रूप आंबेच्या ग मनी ग, सुखात ठेव ग आंबे माझा धनी ग. सोन्याचं डोल गळ्यात काढ मनी ग, सुखात ठेव ग आंबे माझा धनी ग. सोन्याचं डोरलं आंबेचं छान, सोन्याचं डोरलं आंब्याचं छान. लख लख करते देऊड रान, लख लख करते देऊड रान. रक्षण करण्या बैसली सिंहावरी ग, सुखात ठेव ग आंबे माझा धनी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काढ मनी ग, सुखात ठेव ग आंबे माझा धनी ग.